इराणवर अमेरिकेनं हल्ला केला, प्रत्युत्तर दिलं तर आणखी तीव्र हल्ला करू, अपरिमित नुकसान घडवून धमकी आणण्याची घडवून आणण्याची धमकी दिली. इस्रायलच्या पहिल्या हल्ल्याला दहा दिवस उलटले तरी इराणच्या बाजूने एकही इस्लामिक देश थेट युद्धात उतरण्यास तयार नाही. इतर वेळी इस्रायलच्या अस्तित्वाला सतत आव्हान देणारे आखाती देश यावेळी मात्र इराणवरील हल्ल्याचा केवळ तोंडी विरोध करून शांत बसतायत. असं का होत आहे, पाहूया एक रिपोर्ट. इस्रायलच्या अस्तित्वाला विरोध करणारी राष्ट्र इराणला पाठिंबा देण्यास मात्र कचरतायत. शिया सुन्नी वादाच्या पलीकडे अरब देश आणि इराण यांच्यातला दुरावा वाढलाय. इस्रायलच्या बाजूने अमेरिका उतरली, इराण मात्र एकटाच लढतोय.
בית חנן, בית עובד, לא נראה לי.
रविवारी पहाटे इराणच्या तीन शहरांमध्ये अमेरिकेनं शक्तिशाली बॉम्बचा वर्षाव करून इराणचा अणु कार्यक्रम उद्ध्वस्त केला. इस्रायलनं त्याआधीच्या आठ दिवसात इराणच्या हवाई हद्दीत घुसून इराणी रेव्होल्युशनरी गार्डच्या सगळ्या बड्या अधिकाऱ्यांना ठार मारलं. रविवारी इराणच्या आरोग्य मंत्रालयानं जारी केलेल्या आकडेवारीनुसार नऊशेहून अधिक नागरिक इस्रायली हल्ल्यात मारले गेले. चार हजारपेक्षा जास्त इराणी लोक जखमी झाले. इराण संतापलाय. अमेरिका आणि इस्रायलनं सुरू केलेल्या हल्ल्याचा शेवट आम्ही करू असा इशाराच इराणी लष्करानं दिलाय.
בית חנן.
آمریکای جنایتکار در ادامه حمایت‌های همه جانبه خود از تجاوزگری رژیم
गुन्हेगार अमेरिकेने ज्यू राजवटीच्या अत्यंत क्रूर हल्ल्यांना पाठिंबा देण्यासाठी इराणच्या सार्वभौमत्वाला आव्हान देणारे हल्ले केले. त्यामुळे त्यांनी इराण विरोधात युद्ध पुकारले. इराणच्या हद्दीत त्यांनी बेकायदेशीर घुसखोरी केली. ज्यू राजवटीला त्यांचा अंत समोर दिसू लागल्यामुळे ती वाचवण्यासाठी अमेरिकेने हे हल्ले घडवून आणलेत, पण ते पूर्णपणे अपयशी ठरले. या हल्ल्यांनी इराणचं काहीही नुकसान झालेलं नाही, पण एक मात्र झालंय, इराणी लष्कराच्या प्रतिहल्ल्याचा परीघ वाढलाय. शिवाय मध्य आशियातील युद्धाच्या सीमाही यामुळे रुंदावल्या गेल्यात. या हल्ल्यानंतर आम्ही तुम्हाला इशारा देतोय, काळाचं गणित आता आमच्या बाजूने फिरलंय. इस्लामचे योद्धे या हल्ल्यांना उत्तर देण्यासाठी सज्ज आहेत. आम्ही तुमच्या कल्पनांच्या पलीकडे जाणारे अचूक हल्ले करून तुम्हाला पश्चाताप करायला भाग पाडू. जुगारी ट्रम्प, युद्ध तुम्ही सुरू करू शकता, पण लक्षात ठेवा, ते संपवणारे आम्हीच असू.
الله. Gambler Trump, you can start this war, but we will be the ones who end it.
इराणनं इशारा देऊनही आता चोवीस तास होत आले, तरीही इस्लामिक देशांनी इराणला थेट पाठिंबा देण्याविषयी कोणतीही भूमिका घेतलेली नाही.
संयुक्त अरब अमिरातीनं इस्रायल आणि अमेरिकेच्या हल्ल्याचा शाब्दिक निषेध नोंदवलाय. कुवेत, कतार आणि सौदी अरेबियानंही युएईची सरी ओढली आहे. इराक, सिरिया, लेबनान या देशांमध्ये अमेरिकेनं बसवलेलेच नेते सत्तेत आहेत. त्यामुळे तेही इराणवरच्या हल्ल्याचा तोंड देखला निषेध करण्यापलीकडे गेलेले नाहीत. पाकिस्तान सध्या इस्लामिक देशांची संघटना ओ आय सीचा प्रमुख आहे. त्यांच्यावर तर जेमतेम बहात्तर तासात ट्रम्प यांना नोबेल देण्याची त्यांची भूमिका बदलण्याची वेळ आली आहे.
मला असं वाटतं याची दोन कारण आहेत. शिया सुन्नी वाद हा कितीही नाही म्हटला तरी मिडल ईस्ट किंवा मध्य पूर्वेतल्या देशांना अनेकांना महत्वाचा आहे. इराणचं जे आत्ताचं इस्लामिक रिपब्लिक आहे त्यांच्या दृष्टीने सुद्धा ते महत्वाचं आहे आणि इतर देशांसाठी सुद्धा महत्वाचं आहे. दुसरं, बाकीचे जे गल्फ अरब स्टेट्स आहेत जे प्रायमरीली सुन्नी देश आहेत, मग ते युएई असेल, सौदी अरेबिया असेल, ते सगळे अमेरिकेची अमेरिकेची मित्र राष्ट्र आहेत ते. वेरएज इराण हा अमेरिकेचा शत्रू राष्ट्र आहे. त्यामुळे इराणला या देशांचा पाठिंबा मिळणं कठीणच होतं. त्यात इराण ज्या बाकीच्या ऍक्टिव्हिटीज करतं की वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रॉक्झी ग्रुप्स आहेत त्यांना सपोर्ट जे करतं इराण, त्याच्यामुळे या देशांना चिंता वाटते. याच्या बाहेर जाणारा आणखीन एक मुद्दा आहे की अण्वस्त्र हाताशी असलेला इराण हा त्या रिजनमध्ये कोणालाच नकोय. त्यामुळे जर का इस्रायलमुळे आणि अमेरिकेमुळे इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमाला आळा बसत असेल तर ते या देशांना हवंच आहे. त्यामुळे बाकीच्या देशांचा पाठिंबा इराणला मिळणं हे नेहमीच कठीण होतं.
इराण आणि इतर इस्लामिक देश यांच्यात फार सख्य आहे असंही नाही. मात्र इस्रायलच्या बाबतीत ही सगळी राष्ट्र एक आहेत. त्यांना इस्रायलचं अस्तित्वच मान्य नाही. एकोणीसशे एकोणऐंशीच्या आधी जेव्हा जेव्हा संघर्षाचे प्रसंग आले तेव्हा अरब देशांनी इस्रायलची युद्धाचीच भूमिका घेतली. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या काळात इराण आणि इराकच्या युद्धामुळे शिया आणि सुन्नीवाद टोकाला गेला. त्या काळातही इस्रायलच्या अस्तित्वाला सगळ्या इस्लामी आखाती देशांनी विरोध सुरूच ठेवला. विशेष म्हणजे सगळे एकत्र येऊन देखील त्यांनी इस्रायलचा विरोधच केलेला आहे. म्हणजेच इस्रायलचा विरोध करण्यासाठी इस्लामिक राष्ट्रांचं नेहमी एकमत असतं. मात्र यंदा तसं काही घडताना दिसत नाहीये. कुणीही तसं करण्याची हिंमतही दाखवत नाहीये.
नाही, मुळातच अरब देशांकडनं फार काही इराणला पाठिंबा मिळाला होता असं नव्हतंच कधी. थोडाफार तोंड देखला प्रकार होता. उलट आहे ऍक्च्युली आताच्या टप्प्यावरती ते सांगू शकतात अमेरिकेला की बाकीचे अरब राष्ट्र तुम्ही इराणवरती हल्ले करू नका, याचे बाकीचे परिणाम आहेत. ती स्ट्रेट ऑफ होर्मुझ बंद होणं असेल, ऑइल प्राइसेस वाढणं असेल, तर तशा प्रकारचं करू शकतात. पण मलाच नाही वाटत कधीच कुठल्याच टप्प्यावरती फार अरब राष्ट्रांचा इराणला पाठिंबा होता या सगळ्या टप्प्यात.
आता तर अमेरिकाही युद्धात उतरली आहे. त्यामुळे इराणच्या बाजूने इतर राष्ट्र उतरण्याची शक्यता आणखी कमी झाली आहे. त्याची कारणं ट्रम्प यांच्या नुकत्याच झालेल्या आखाती दौऱ्यात दडली आहेत. अमेरिका आणि कतार यांच्यात दोनशे विमानं खरेदी करण्याचा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा खरेदी करार झाला.
Saudi अरेबियानंही अमेरिकन कंपनी लॉकहीड मार्टिनकडून अब्जावधी डॉलर्स खर्चून युद्धविमानं खरेदीचा करार केलाय. तंत्रज्ञान, दळणवळण, व्यापार, ए आय अशा विविध क्षेत्रात अमेरिकेशी करार करण्यात आले. शिवाय अमेरिकेचे अकरा लष्करी तळ आखाती देशांमध्ये आहेत. त्याचप्रमाणे इराण बळकट झाला तर आखाती देशांना त्याला नियंत्रणात ठेवणं कठीण जाईल. या पार्श्वभूमीवर अमेरिका युद्धात उतरल्यानं इराणला साथ देणं आखाती देशांसाठी आणखी दुरापास्त झालंय. मध्य आशियातल्या संघर्षात इतर वेळी एकत्र येणारे इस्लामिक देश आता इराणच्या बाजूने उतरतील याची शाश्वती राहिलेली नाही. त्यामुळे इराणची लढाई एकला चलोरेचीच असणार हे असं सध्याचं चित्र आहे. Bureau report, N D T V Marathi.